आपल्याला राग येतो, आपल्या अवतीभोवती राग येणारी माणसं वावरत असतात. आपल्या घरामध्ये, समाजामध्ये अनेक लोकांना खूप राग येतो आणि या रागामुळं खूप नुकसान होतं. खूप जणांच्या जीवनामध्ये अडचणी येतात, समस्या येतात. त्यामुळं हा राग आवरणं अतिशय महत्त्वाचं असतं. आपलं रागावर नियंत्रण जर असलं तर बराचसा फायदा होतो. मनावर नियंत्रण असणं हे खूप आवश्यक असतं. मनावर नियंत्रण असलं तर रागावर सुद्धा आपोआप नियंत्रण येतं. पण बऱ्याच जणांना राग आवरत नाही, लोक सतत रागात असतात. घरामध्ये हे लोक रागाच्या भरामध्ये इतरांना बोलतात, रागावतात, नको नको त्या गोष्टी घडतात. मुळातच हा राग का येतो, कधी येतो, कसा येतो या गोष्टी जर समजून घेतल्या तर त्याच्यावर नियंत्रण ठेवणं सोपं जातं. बऱ्याच लोकांना राग येण्याची जी कारणं असतात ती म्हणजे आपल्या मनाविरुद्ध काही घटना घडली किंवा एखादी व्यक्ती आपल्या मनाविरुद्ध वागली, आपण सांगितलेलं ऐकलं नाही किंवा आपण सांगितलेलं कामामध्ये चूक केली, त्या चुकीमुळं आपलं काही नुकसान होतं, आर्थिक होतं, सामाजिक होतं, कौटुंबिक होतं. अशा काही मनाविरुद्धच्या घटना घडल्या की माणसं लगेच चिडतात. एखाद्याचं बोलणं आवडलं नाही, एखाद्याची काही कृती आवडली नाही, एखाद्याने आपला मान ठेवला नाही, आपल्याला सन्मान दिला नाही तरी लोकांना राग येतो. शब्द पाळला नाही, अशा अनेक गोष्टींमुळं माणसं सतत रागात असतात. एखाद्या माणसाबद्दल एकदा मनात राग निर्माण झाला, त्या माणसाचं काही चुकलं असेल, त्याने आपला अपमान केला असेल, आपल्याला एखादा शब्द चुकीचा बोलला असेल, अशा वेळेला जो राग येतो तो राग लोक अनेक दिवस मनामध्ये ठेवतात. आणि काही काही लोकांना अतिशय छोट्या छोट्या गोष्टींमुळे राग येतो. काही कारण नसतं, हे लोक सतत रागात असतात. बाहेर घडलेली एखादी अप्रिय घटना, तिचा राग येतो आणि बाहेर काही करता येत नाही म्हणून ही लोक घरामध्ये आपले जे कनिष्ठ असतात, मुलं असतात, महिला असतात, यांच्यावर ही लोक राग काढत असतात. आणि मग या रागाचे परिणाम अतिशय गंभीर होतात. या रागामुळे खूप मोठं नुकसान होतं, लोक दुरावतात, लोक आपल्यापासून तुटतात.
त्याचा फटका आपल्याला व्यवसायात बसतो, सामाजिक जीवनात बसतो. कुटुंबातील लोक, नातेवाईक, मित्रमंडळी या अशा रागीट स्वभावामुळे आपल्या जवळ येत नाहीत, दूर जातात, कायमची दूर जातात. त्यामुळे राग हा खूप मोठं नुकसान करणारा असू शकतो, ठरू शकतो. राग आल्यानंतर आपल्याला जर समजलं किंवा आपण जर त्या रागावर लक्ष ठेवलं तर नक्कीच आपला फायदा होतो. राग आल्यानंतर माणसाच्या शरीरामध्ये जे बदल घडतात त्यावर आपण जर लक्ष ठेवलं, जेव्हा एखाद्या व्यक्तीला राग येतो त्यावेळेला खूप राग असेल, जास्त प्रमाणात त्या रागाची तीव्रता असेल, अनावर जर राग झाला तर त्या माणसाचं शरीर थरथर कापतं, त्याच्या हृदयाची धडधड वाढते, म्हणजेच बीपी वाढतो, रक्तदाब वाढतो, त्याच्या जिभेवर कडवट चव येते, चव निघून जाते, डोळे लाल होतात, हातपाय थरथर कापायला लागतात, डोक्यामध्ये राग भरला की डोकं असं फिरतं माणसाचं किंवा भनभन करतं. अशा अनेक गोष्टी या राग आल्यामुळं माणसाच्या शरीरामध्ये घडतात. त्याचे सिम्पटम त्या व्यक्तीलाही जाणवतात आणि समोरच्या व्यक्तीलाही जाणवतात. भीती वाटल्यानंतर, राग आल्यानंतर किंवा खूप मोठं दुःख झाल्यानंतर ही अशी लक्षणं माणसाच्या शरीरामध्ये घडतात. त्याच्या ब्रेनमधून, मेंदूमधून काही द्रव पाझरतात, ते शरीरामध्ये जातात आणि शरीरातील रक्त दूषित होऊन जातं आणि त्याचे गंभीर परिणाम त्या माणसाच्या आरोग्यावर होतात. माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो, स्ट्रेसमध्ये येतो आणि बाकीचे आजार वाढण्यासाठी हा राग कारणीभूत ठरतो. खूप राग अनावर झाल्यास खूप मोठी चिडचिड लोक करतात, काही लोक आदळआपट करतात, मोठमोठ्याने हातवारे करतात, समोरच्या व्यक्तीला शिव्या देतात, तोडफोड करतात, मारहाण करतात किंवा नको ते कृत्य, नको ती कृती त्याच्या हातून घडून जाते आणि मग ती निस्तरायला खूप मोठा काळ जातो.
बरीच लोक त्यांना राग आवरत नाही, अशा वेळेला त्यांच्या हातून अनेक गोष्टी घडतात. काही लोक त्यांचा हा राग मनामध्ये अनेक दिवस साठवून ठेवतात. एखाद्या व्यक्तीने अपमान केलेला असेल, फसवलं असेल, तर ह्या व्यक्ती त्या माणसाबद्दल एक मनामध्ये आडी ठेवतात, आडी धरून ठेवतात आणि वर्षानुवर्ष ती आपल्या मनामध्ये, शरीरामध्ये ही रागाची भावना, द्वेषाची भावना पोसत राहतात. रागामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. एक म्हणजे पॉझिटिव्ह अँगर आणि दुसरा म्हणजे निगेटिव्ह. पॉझिटिव्ह राग म्हणजे एखाद्याने आपला अपमान केला, एखाद्या व्यक्तीचा अपमान केला, ती व्यक्ती त्याला काही टोमणा मारला, त्याच्या शिक्षणाच्या बाबतीत, आर्थिक स्थितीच्या बाबतीत किंवा असं कुठल्याही बाबतीत त्याला टोमणा मारला की तो मनुष्य दुखावला जातो, तो राग मनामध्ये साठवून ठेवतो आणि त्या माणसाला यशस्वी होऊन दाखवतो. धंद्यात असेल, व्यापारात असेल, खेळात असेल, शिक्षणात असेल किंवा कुठल्याही बाबतीमध्ये एखाद्याने केलेला अपमान हा एखाद्याच्या जीवनाला कलाटणी देतो आणि असा राग मनात धरून त्याला ती चॅलेंज स्वीकारणे आणि मोठं होऊन दाखवणे हा राग पॉझिटिव्ह असतो. परंतु वाईट भावना मनामध्ये ठेवून एखाद्याबद्दल द्वेष निर्माण होणं, त्या रागाच्या भरात नको ती कृती घडणं, एखाद्याला शिव्या देणं, मारहाण करणं, आदळआपट करणं, वस्तू घरातल्या तोडणं फोडणं हा निगेटिव्ह राग झाला. याच्यामुळं फायदा काही होत नाही, नुकसान होतं, स्वतःचंही होतं, स्वतःबरोबर इतरांचंही नुकसान आपण करतो, कुटुंबातल्या लोकांचंही नुकसान होतं. त्यामुळं हा राग प्रत्येकाने येऊ न देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आला तर पटकन कसा जाईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ही गोष्ट इतकी सहज सोपी नसते, त्याला खूप प्रयत्न करावे लागतात. या रागाचं एक वैशिष्ट्य असतं की राग हा कधीही आपल्यापेक्षा कमकुवत व्यक्ती जी असते त्या व्यक्तीच्याच बाबतीत येतो, त्या व्यक्तीच्या समोर येतो. आपल्यापेक्षा मोठी, बलवान असं कुणी असेल, त्याने जरी अपमान केला तरी कमकुवत माणसाला राग येत नाही, आला तरी तो गिळून घ्यावा लागतो, व्यक्त करता येत नाही.
ही पण गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि आपल्यासमोर जर एखादी कनिष्ठ व्यक्ती असेल, लहान व्यक्ती असेल, वयाने लहान असेल, गरीब असेल, जी व्यक्ती काही करू शकत नाही, अशा व्यक्तीबद्दल कधीही राग येऊ देता कामा नये. असा राग येणं म्हणजे ही चांगली गोष्ट नाही. आणि असा राग जर आपण येऊ दिला नाही तर अशी वृत्ती माणसाला मोठं करते. राग न आल्यामुळे त्याची प्रतिष्ठा वाढत असते, प्रतिष्ठा कमी होत नसते. राग आल्यानंतर तो आवरण्यासाठी बरेच उपाय अनेक ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यामध्ये राग येत येत असताना आपल्या लक्षात आलं पाहिजे की आता मला थोडा थोडा राग येतोय किंवा जास्त राग येतोय. त्यावेळेला काही प्रतिक्रिया न देण्यासमोर काही घटना घडली असेल तर राग आवरण्याचा प्रयत्न करायचा. तोंडावाटे शब्द बाहेर पडू द्यायचे नाही. आपले हावभाव, कृती याच्यातून सुद्धा दाखवायचं नाही. थोडंसं स्माईल केलं, स्मित हास्य केलं आणि शांत राहिलं तर तो राग कंट्रोल होतो, लवकर जातो. मनामध्ये जे आपण आड्या धरून ठेवतो त्या आड्यासुद्धा विसरायचा प्रयत्न केला पाहिजे, सोडून दिलं पाहिजे. कोणी काही बोललं असेल, कोणी फसवलं असेल, कोणी अपमान केला असेल, कोणाचं काही चुकलं असेल, त्यामुळे आपलं काही नुकसान झालं असेल तरी ते सहन करण्याची तयारी ठेवली पाहिजे. आणि या गोष्टी सोडून देऊन शांत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असं केलं की राग हा आपल्याला लवकर आवरता येतो. आणि राग आवरणे याचा अर्थ तो दाबणे असा होत नाही, तर तो सोडून दिला पाहिजे. मनामध्ये साठवून ठेवू नये, धुमसत ठेवू नये. त्याने माणसाच्या आरोग्यावर, शरीरावर अतिशय विपरीत असे परिणाम होतात. त्यामुळं सप्रेशन किंवा दाबून ठेवणं हा काही चांगला उपाय नाही. सोडून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, विसरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, समोरच्या व्यक्तीला माफ करता आलं पाहिजे. आणि ही क्षमा करण्याची वृत्ती आपण आपल्या अंगी बाणवली तर नक्कीच त्याचा पण फायदा होतो. त्यामुळं रागामुळं होणारं नुकसान आपलं किंवा इतरांचं जर टाळायचं असेल तर रागावर कंट्रोल केला पाहिजे, नियंत्रण ठेवलं पाहिजे, शांत राहिले पाहिजे. या रागामुळं इतरांचा अपमान होतो. चार चौघात आपण रागाच्या भरात बोलतो, ती व्यक्ती दुखावली जाते आणि अनेकदा अशा व्यक्तीसुद्धा आपल्यापासून दूर जातात, आपलं नुकसान होतं, नाती तुटून जातात, माणसं एकटी पडतात आणि त्याचा त्रास आपल्याला आयुष्यभर होत असतो. त्यामुळे या रागावर नियंत्रण ठेवायला प्रत्येकाने शिकलं पाहिजे.
राग कमीत कमी कसा येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी माणूस हा भावनाप्रधान असतो. प्रत्येकाला राग येत असतो, दुःख होत असतं, भीती वाटत असते, ईर्ष्या, प्रेम, जेलसी, आदर या गोष्टी, या भावना मनामध्ये असतात. त्यामुळे राग येणं गैर नाही, परंतु त्या रागातून काही विपरीत घडू नये एवढी काळजी आपण प्रत्येकाने नक्की घेतली पाहिजे. त्यामुळे पॉझिटिव्हली रागाला सामोरं जाता आलं पाहिजे. त्यामुळे ज्यांना लवकर राग येतो, सतत राग येतो, पटकन राग येतो, अशा व्यक्तींनी त्या रागावर नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे आणि रागाच्या या भावनेला नियंत्रणात ठेवलं पाहिजे, आवर घातला पाहिजे. त्याचा नक्कीच आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं, कमेंट जरूर करावेत. व्हिडिओ आवडला तरी करावेत, आवडला नाही तरी करावेत. व्हिडिओ आवडल्यास आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासाठी शेअर करावा. त्याचबरोबर आपल्याला अशा काही विषयांवर, आणखी वेगळ्या विषयावर काही व्हिडिओ बनवावेत असं वाटल्यास कृपया कमेंटमध्ये तसं नमूद करावं. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स, संपर्क नंबर दिलेले आहेत, आपण अवश्य त्या नंबरवर संपर्क साधावा. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जातील. आणि अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण जे व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ आपण अवश्य पाहावेत. ते जर आपल्याला आवडले तर आपल्या नातेवाईकांसाठी शेअर करावेत अशी पुन्हा एकदा विनंती आहे. आणि आपण अवश्य कमेंट कराव्यात. कमेंट केल्या म्हणजे या व्हिडिओबद्दल आपलं समाधान होतं नाही होत किंवा आवडलं नाही आवडलं हे पण समजू शकतं. यामध्ये काही सुधारणा कराव्यात असं वाटत असेल तर तसंही कृपया आपण नमूद करावं. पुन्हा एकदा सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.